काय फक्त इथं आपण काय आहे, स्तंभाचं नाही तर काही काय शूटिंगच झालं नसतं. हा, कोण गेलं होतं? पण आता काय आहे, ते इथं आलं ना मग आपली फुलं नाही आणि काही नाही असं झालं.
पावसामुळे
तर आज गोव्याला प्रवासी नव्हतं
वंदना कोण घेते?
आले ना तिथं कोण ना कोण नाही मग बाकीच्याला ते सांगितलं आता आपण इथे बोललं तिथं थांबा आता काय. अजून थोडं हे करा तिथं टाका.
नाही, मी ते पाण्यासाठी थांबलो महाराज, अजून पाणी.
काय तो मोटर आला तसं मिळेल का?
मोटर ती गाडी गाडी आणणार
नाही नाही, काय आहे मोटर हे ना, मोटर तिथलं बटन फक्त खराब आहे.
थोडी फुलं राहू देत मामा पाहायला.
मोटर चालू आहे, बटन खराब आहे.
मोटर चालू आहे का?
मोटर चालू आहे, बटन खराब आहे.
डॉट पडली तर आणता येईल, बाहेर गाडीत आहे.
बटन बसवता येईल किंवा डायरेक्ट करता येईल, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
ते काय म्हणजे मोटर खराब
नाही, मोटर खराब नाही, हे बटन खराब आहे. आता पुढेच थांबलो. माणूस पण यायला पण राहिला.
तुझ्याकडे मशीन आहे ते माहिती नव्हतं.
बघितलं आलं नवलेला.
नाही, आता त्याला तिथंच थांबा लावले नाही त्याला आता म्हणलं अलीकडे अलीकडे पत्ता
आम्हाला काय कोणच व्यवस्थित आहे. तुम्हाला व्यवस्थित म्हणलं बरं का, दहा मिनिटं विचार
पंधरा हजार
झालं.
या, आहेत ना ते का मागे ते? या आत या ताई. महिला एका या साबण घ्या. चला सतीशराव तुम्ही घ्या, घ्या साबण घ्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंके यांचा, महाकारुणिक तथागत बुद्धांचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्या जयंतीसाठी आणि स्मृतिदिनासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत, ते आपले सर्वांचे नेते बाळासाहेब साळुंके यांचा आज या ठिकाणी जयंती आणि अभिवादनाचा कार्यक्रम, ज्यांना आपण आता या ठिकाणी ऐकलं आणि ज्यांनी साक्षात आपल्याला महात्मा ज्योतिबा फुलेंच्या काळामध्ये आणि सावित्रीबाई फुलेंच्या काळामध्ये घेऊन गेले. खरं तर ज्यावेळेस बौद्ध धम्म परिषद खडकवासल्याला आपण घेतली होती त्यावेळेस कुमार अय्यर साहेबांचा कार्यक्रम त्या ठिकाणी आपण घेतला होता. आणि दादा, इतर वेळेस आपण जयंती असली की अनेक तरुणचे कार्यक्रम घेतो, परंतु प्रत्येक वेळे वेळेस कुमार अय्यरांसारखे जर कार्यक्रम अशा कार्यक्रमाच्या दिवशी आपण जर ठेवले तर समाजाचं निश्चितपणे प्रबोधन झाल्याशिवाय राहणार नाही. ते आपले सर्वांचे आवडते कुमार अय्यर साहेब आजच्या कार्यक्रमाच्या.
आणि ती चळवळ जिवंत ठेवण्याचं काम मुंबई असो, पुणे असो, भोर तालुका असो, या तालुक्यामध्ये कायम अव्याहतपणे करणारे कश्यपदादा साळुंके यांनी आता त्या ठिकाणी प्रास्ताविक केलं ते अशोकआबा शिंदे, मुद्दाम या कार्यक्रमासाठी आलेले विकास निकम, चंद्रशेखर जावळे, दिलीपदादा गायकवाड, वैभवजी गीते, रोहित आडसूळ, लक्ष्मणराव गायकवाड, शरद गायकवाड, सावळेसाहेब उद्योजक बाळासाहेब आडसूळ, रवींद्रनाथ इंगळे, सी बी गायकवाड, रवींद्र गायकवाड आणि ज्या बार्टीच्या गायकवाड मॅडम या ठिकाणी बसलेल्या आहेत, खरं तर आहे साहेब त्यांच्याच कल्पनेतून हा आजचा तुमचा कार्यक्रम या ठिकाणी झाला, त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी टाळ्या वाजवू. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाच्या आहे साहेब या कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून मी कश्यप दादा आणि विलास लोंढे आम्ही तिघजण एकत्र जुळलो. विलास लोंढे खासदार सुप्रियाताईंकडे पीए होते आणि त्या ठिकाणी विलास लोंढेंनी पहिल्यांदा माझी कश्यप दादा साळुंकेंची ओळख करून दिली. तोपर्यंत खरं सांगतो, व्यासपीठाची माफी मागून सांगतो, तोपर्यंत बाळासाहेब साळुंके कोण होते हे मला अजिबात माहीत नव्हतं. कारण त्या जर लोकांनी आपल्या लोकांचा इतिहास जिवंत केला तर त्या ठिकाणी तो समाजाला कळेल. नंतर आम्ही त्यावरती सगळ्या चर्चा केल्या आणि मग पहिल्यांदा बाळासाहेब साळुंक्यांवरती जे पुस्तक त्याचं प्रकाशन केलं ते दादा आपण निसर्ग मंगल कार्यालयामध्ये केलं, तेव्हा खऱ्या अर्थानं बाळासाहेब साळुंकेचं कार्य लोकांना त्या ठिकाणी कळायला सुरुवात झाली. नाहीतर आपली एक समाजाची पद्धत आपली आहे, लोकांकडे माती असते, ते बोलतात त्याची माती मिळते, पण आपल्याकडे बाळासाहेब साळुंके सारखं सोनं होतं ते लोकांना माहीत नव्हतं. त्याच्यामुळे बाळा कश्यप दादा मी तुम्हाला या ठिकाणी तुमचे आभार मानतो, कारण बाळासाहेब साळुंके हे समाजाला कळण्यासाठी मला लोंढे साहेबांचा आधार घ्यावा लागला आणि त्याच्यानंतर हे कार्यक्रम सर्व दरवर्षी चालू आले. सुरुवातीला मी पहिल्या वर्षी आलो, लोक थोडीशी निकम साहेब कमी होती, परंतु जसं जसं लोकांना हे सगळं कळायला लागलं तसं तसं लोक आता या ठिकाणी जुळायला लागलेले आहेत आणि एक चळवळीमध्ये रूपांतर कश्यप दादा तुमच्यामुळे या ठिकाणी झालेलं आहे. खऱ्या अर्थानं मी सुद्धा गावामध्ये सरपंच म्हणून काम केलं, नंतर संजय गांधी निराधार योजनेवर काम केलं, एम एस सी बीवर काम करतो, रेल्वेवर काम करतोय, परंतु एखादा सरपंच गावाचा झाला निकम साहेब त्याची परिस्थिती एका वर्षामध्ये बदलते. परंतु आमचे बाळासाहेब खासदार जरी झाले परंतु आजही बाळासाहेब साळुंकेंच्या त्या जुन्या घरात आजोबांच्या आजही कश्यप दादा त्या ठिकाणी राहतात. नव्हे तर आज बाळासाहेबांची साळुंके साहेबांची एकशे चारवी जयंती आहे आणि चौसष्टावा स्मृती दिन आहे, परंतु त्या ठिकाणी बाळासाहेब साळू साळुंकेंचं त्या ठिकाणी निधन झाल्यानंतर कश्यप दादा त्यावेळेस सव्वा वर्षाचे होते, दोन मोठ्या बहिणी, परंतु कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी बाळासाहेब साळुंकेंच्या पत्नीला पुणे महानगरपालिकेच्या झाडू खात्यामध्ये काम करावं लागलं. याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही. म्हणजे ही लोक त्यावेळेस इतकी चळवळीसाठी त्या ठिकाणी त्यांनी वाहून घेतलं होतं. आहे साहेब, बाबासाहेब असताना चळवळ आपली श्रीमंत होती, चळवळ आपली श्रीमंत होती, लोक गरीब होते. आता लोक श्रीमंत झालेत आणि चळवळ त्या ठिकाणी गरीब गरीब झालेली आहे. खऱ्या अर्थानं त्यावेळेस मला हे कळालं की बाळासाहेब साळुंके त्यांचं निधन झाल्यानंतर प्रपंचाचं उपजीविकेचं साधन कुठलं नव्हतं आणि या लहान मुलांचं करायचं काय, त्यासाठी या मातोश्रींनी चंद्रभागाबाईंनी त्या ठिकाणी कॉर्पोरेशनमध्ये झाडू खात्याची नोकरी केली. मला तर आयर साहेब इतकं विशेष वाटतं, एखाद्या गावचा नगर गावचा सरपंच किंवा पुणे महानगरपालिकेचा नगरसेवक किंवा झेडपी सदस्य किंवा आमदार झाल्यानंतर त्याची परिस्थिती दोन तीन वर्षामध्ये किती सुधारते. आणि त्यावेळेस तर आज खरं तर सांगतो, आमचं सगळ्यांचं डिव्हॅल्युएशन झालंय. राजकारणी लोक पाहिल्यानंतर समाजाचा आता दृष्टिकोन बदललाय, पण त्यावेळेस एखाद्या गावचा सरपंच किंवा त्या आमदार खासदार जर गावात येत पडला तर ते गाव दिवाळी किंवा दसऱ्यासारखा सण साजरा करायचं. मला आठवतं, मी लहान होतो पाचवीमध्ये, त्यावेळेस आमदार होते अशोक मोड, कश्यप दादा, डॉक्टर मोडक आणि आप्पासाहेब जावळकर त्या भागातले आमचे मोठे पुढारी होते. अशोक मोडक इंगळ्यांना पहिल्यांदा खानापूरमध्ये येणार होते, तर गावाने त्या ठिकाणी गुढ्या उभारल्या होत्या. परंतु खासदार बाळासाहेब साळुंके दिल्लीला राहत होते. एका साईडला कर्मवीर दादासाहेब गायकवाड आणि एका साईडला पत्रे सरकार, हे दोन लोकांच्या मध्ये त्यांचं रूम होती. परंतु त्या माणसाने सत्तेचा उपयोग कधी सुद्धा त्या ठिकाणी स्वतःच्या परिवारासाठी केला नाही.
या ठिकाणी आपण खासदार बाळासाहेब साळुंके यांना श्रद्धांजली व आदरांजली वाहण्यासाठी उपस्थित आहे. मी जास्त बोलत नाही. मी भोर तालुका बहुजन संघ मुंबई व भिवंडी, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर पूर्ण शहराच्या वतीने खासदार बाळासाहेब साळुंके यांना भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली वाहतो आणि इथंच थांबतो. जय भीम.
ते खरं तर बाबासाहेबांमुळे, बाबासाहेबांबरोबर ज्यांनी चळवळीमध्ये काम केलंय त्यातले अग्रसर नेते आपले दिवंगत बाळासाहेब साळुंके त्यांच्या अपार कष्टामुळे आज आपण या ठिकाणी आहोत. त्याच्यामुळं सर्वांना भूक देखील लागली असेल, बसून कंटाळा देखील आला असेल, परंतु सर्वांनी काही काळ शांत राहावे असं सर्वांना विनंती आहे. आजच्या या कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष बाळासाहेब साळुंके प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय कश्यपदादा साळुंके साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या मुंबईवरून आलेले सर्व मुंबई बौ-, बौद्धजन संघाचे अध्यक्ष गायकवाड साहेब, त्यांचे सर्व सहकारी, वेळेअभावी सर्वांची नावं घेत नाही, माफी मागतो. आमच्या गायकवाड ताई असतील, बार्टीच्या आमच्या या ठिकाणी साळुंके ताई असतील, ज्या दादांना अतिशय चांगल्या प्रकारे साथ देत आहेत. बांधव मगाशी जसे शिंदे साहेब या ठिकाणी बोलून गेले की बाळासाहेब साळुंके संदर्भामध्ये आम्हाला काही इतिहास माहीत नव्हता आणि खरं तर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की जो माणूस, ज्या माणसाला इतिहास माहीत नाही तो इतिहास घडवू शकत नाही. परंतु शोकांतिका अशी की जी चळवळ बाबासाहेबांच्या काळामध्ये बाळासाहेब साळुंके यांच्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्यामध्ये अतिशय जोमाने चालली होती. मी लहान असताना मला देखील माझे आजोबा सांगायचे की आपले खासदार होऊन गेले आणि या ज्या आपण या भूमीमध्ये आज जो कार्यक्रम आपण घेत आहोत या ठिकाणी त्यावेळेस दिवंगत बाळासाहेब साळुंके यांनी या ठिकाणी धम्म परिषद घेतली होती, या ठिकाणी बौद्धजन संघाच्या माध्यमातून असेल, आणि त्यावेळेस ही जागा त्यावेळेची ती जा-, त्यावेळची ही जागा त्यांना खरं तर शहरामध्ये जागा घ्यायची होती, परंतु तत्कालच्या प्रस्थापितांनी दिली नाही आणि खासदार असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी ती जागा साफ करून त्या नदीच्या किनारी ही जागा त्यावेळेस आपल्याला, आणि त्याचं औचित्य साधून जी आपली धम्म परिषद झाली.
महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंके, सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. घड्याळाकडे पाहता आणि महात्मा फुलेंनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता काय बोलावं हा मोठा प्रश्न माझ्यापुढे उपस्थित. फक्त आनंद एक वाटला, या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसिंह नाना पाटील, कर्मवीर लालसाहेब गायकवाड, सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमरावजी आंबेडकर या सगळ्या मंडळींना आपण या भूमीमध्ये या भूमीच्या आपल्या भोर तालुक्याच्या लोकांनी आणलं आणि आज रोजी आपल्याला तुमच्या आमच्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी. आणि त्याच्यावर आजची कडी की आमच्या मुलगी शिकली प्रगती झाली या भूमिकेतून प्रतिष्ठानच्या कन्या समर्थक दीक्षाभूमीच्या सदस्या सुनंदाताई गायकवाड यांच्या माध्यमातून पितामह महात्मा फुलेंचे विचार आणि पाय या भूमीला लागले त्याबद्दल आणि ते ऐकण्यासाठी आपण सर्वजण होता. हा खरं तर विचारांचा जागर आहे, आनंदाचा सण आहे की महात्मा फुलेंनी आज तुमच्याकडून सगळ्या गोष्टी वधून घेतल्या आणि महात्मा फुलेंचे विचार ज्यांनी या भूमीमध्ये मांडले ते पुनश्च मांडण्यासाठी आपण कुमार आयरांच्या रूपाने या ठिकाणी महात्मा फुलेंच्या विचारांना पुन्हा एकदा आपण जागर केला. आज या ठिकाणी अनेक विषयावर बऱ्याच वक्त्यांची भाषणं झाली असती, परंतु महात्मा फुलेंचे विचार हे ह्या सर्वांपेक्षा आपल्याला आज रोजी जागे करणारे आहेत. कारण भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जी काही परिस्थिती चालू आहे त्यामध्ये तुमच्या बुद्धीची मशागत जर झाली तरच सगळं काय होणार आहे. मगाशी सांगितलेल्या वक्त्याप्रमाणे बाबासाहेब होते त्यावेळेस चळवळ श्रीमंत होती, आज माणसं श्रीमंत झाल्यात पण चळवळ ही घाण पडायला लागलेली आहे आणि त्या चळवळीचं घाणपण हे आम्हाला बघवलं जाणार नाही दादा हो. त्याचं कारण आमच्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी जे काही दिले आम्हाला त्याचं कर्ज आमच्यावर आहे आणि ते कर्ज फेडण्यासाठी या खासदारांचा वारस म्हणून नाही तर या भोर तालुक्याचा मी एक नागरिक असल्यामुळं मला या गोष्टी कराव्याच वाटतात. मगाशी आमचे सहकारी तरुण तडफदार भिवंडी नगरपालिकेचे सभागृह नेते महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष विकासजी निकम यांनी सांगितले की आम्हाला दादांना या ठिकाणी तुमच्या समोर आणायचं नाही आणि कुठल्या राजकीय भूमिकेतून आपण खासदार साळुंकेंची जयंती आहे किंवा स्मृतिदिन साजरा करत नाही. पण दादा हो, हे एकच बॅनर असं आहे की ज्या बॅनर खाली या भोर तालुक्यातील सगळी जनता एक होती. तो माझ्या दृष्टीने अभिमान आहे की कमीत कमी बाबासाहेबांनी सांगितलेला संदेश तुम्ही नक्की ऐकता, संघटित होता. शिक्षण तर चालू आहे आणि संघर्ष जो योग्य माध्यमातून आपण केला. या ठिकाणी आज मी महारुद्र परिषदेचे आमचे सहकारी मित्र दिलीपराव गायकवाड बोलवले. खराडीमध्ये ते खराडीचे ग्रामस्थ आहेत, त्यांनी त्यांची जमीन कशा प्रकारे इथून सोडवली आणि आज ते कशा प्रकारे कार्य करतात ते तुमच्याशी राहायला बोलतील म्हणून बोलवलं. परंतु आज या ठिकाणी आमच्याच महारुद्र परिषदेचा एक कार्यकर्ता पाशांचे कांबळे तरुण कार्यकर्ता ते मयत झाल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी थांबावं लागलं. दुसरं इंजिनियर चंद्रशेखर तावडे मंगळवार पेठ पुण्यामध्ये आहे, त्या मंगळवार पेठचे ते वतनदार आहेत. दिलीपजी गायकवाड हे खराडीचे वतनदार आहेत आणि आम्ही बाबासाहेबांनी सांगितलेल्या चळवळीचे वतनदार आहोत. माझ्याकडे कुठलीही फार वक्ताची मोठी जमीन नाही, परंतु मी तुमच्यासोबत ह्यासाठी असतो की असे अनेक वतनदार यांचा प्रश्न सुटावा, अनेक धरणग्रस्त यांचा प्रश्न सुटावा. सी बी गायकवाड आमच्या सोबत असतात. ही सगळी माणसं आम्ही यासाठी सोबत घेऊन फिरतो की दादा माझं प्रकरण होण्यासाठी नाही ही माणसं सोबत, आपल्या अनेक बांधवांची प्रकरणं त्यातून निकाली निघाली पाहिजे आणि मग या लोकांचा संघ तुमच्याशी झाला पाहिजे, ही त्याच्या मागची भूमिका आहे. या ठिकाणी कुमार आयरनच्या महात्मा फुलेंचा प्रयोग होताना मला आवर्जून सांगावंसं वाटतं, माझ्या बहीणबाई रंजनाताई कांबळे समाजसेविका हे या ठिकाणी आहेत, ज्यांनी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी त्यांची नसताना भिडेवाड्यापासून मिरवणूक काढली होती. परवाची बदलापूरची निषेध यात्रा सुद्धा त्यांनी केली. आणि आम्ही सावित्रीच्या लेकी हा व्हॉट्सअपवर त्यांचा चांगला ग्रुप आहे, त्यातून थोडंसं मनोरंजनाचंही काम करतात, कधी कधी गाण्याचा कार्यक्रम घेतात, आमच्या बायकोला बोलवून घेतात, पण ठीक आहे, तिची सुद्धा बुद्धीची मशागत होते, हे छान आहे. परंतु आजच्या कार्यक्रमाचं औचित्य बघा, या सावित्रीच्या लेकी ग्रुप पूर्ण महाराष्ट्रभर ज्यांनी तयार केला त्या रंजनाताई कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्यांनी महात्मा फुलेंचा रोल या ठिकाणी साजरा करून, खरं तर आज जयंती असते आणि स्मृतिदिन असतो, आमच्या एका डोळ्यात आनंद दुसऱ्या डोळ्यामध्ये अश्रू असतात, परंतु खऱ्या अर्थाने सावित्रीबाईंची आठवण करून तुम्ही जे अश्रू आणताय, कुमार जे आहेत, तर तुम्ही असे तरुण राजकुमार कायम राहतात आणि लोकांच्या मनामध्ये विचार जिवंत ठेवता. कारण माणसांमध्ये बुद्धीची मशागत करून जिवंत ठेवणारा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवराय, राजर्षी शाहू ही सगळी मंडळी होती दादा. ही मंडळी आता आपण टीव्ही मध्ये बंदिस्त केली, ही तुम्हाला प्रत्यक्षात येऊन सांगणार नाही आणि प्रत्यक्षात सांगितल्याशिवाय टीव्हीच्या माध्यमातून आपण फक्त पाहू शकतो. आजारी पडल्यानंतर डॉक्टरकडे जाऊन इंजेक्शनच घ्यावं लागतं, इंजेक्शन हे तुम्हाला मोबाईलमधून मिळत नाही. तसंच बुद्धीची मशागत ही कुठेतरी सांगितल्याशिवाय होणार नाही आणि त्यासाठी हा आपला सर्वांचा कार्यक्रम. या ठिकाणी एक तास झाला असेल, दीड तास झाला असेल, महात्मा फुले बोलतात, अरे यांना काय दुसरा कार्यक्रम नव्हता. दादा आजही गरज आहे, जशी शेती पिकवायची तशी आपली बुद्धी सुद्धा जर घाण पडली आणि योग्य दिशाने आपण आपल्या हक्कासाठी जर लढलो नाही तर बाबासाहेबांनी आपल्याला काय दिलं, छत्रपती शिवरायांनी आपल्याला काय दिलं, राजर्षी शाहूंनी आपल्याला काय दिलं, माता जिजाऊ खपली काय, माता रमाई खपली काय, माता सावित्री खपली काय, आणि आपल्या आईवडिलांनी सुद्धा आपल्यासाठी काय केलं असेल याची आठवण आपल्याला होणार नाही. त्याचं कारण मागाशी सांगितल्याप्रमाणे जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाही आणि जाणीव नसलेला माणूस निर्माण करण्याचं काम आत्ताची लोक करू पाहतात. मनुस्मृती जाळली, ती मनुस्मृती आता तुमच्या डोक्याला सुवासिक तेल म्हणून निर्माण करू पाहती जी पिढी, त्या पिढीच्या मस्तकावर पाय ठेवण्याची ताकद फक्त आंबेडकरवादी विचारामध्ये आहे आणि त्यासाठी फक्त आंबेडकरवादी म्हणून उपयोग होणार नाही, तर आंबेडकरीवादी विचारांची जोपासना करायसाठी दादा तो त्याग करायला लागतो आणि तो त्याग करणं तुम्ही नक्की शिकाल. आज मला आनंद आहे की साळुंके साहेबांची ही चौसष्टावी पुण्यतिथी आहे, सॉरी त्रेसष्टावी, क्षमा असावी, कारण माझ्या वयातून एक वर्ष मायनस केले की साळुंके साहेबांची पुण्यतिथी होती आणि एकशे चारवी साळुंके साहेबांची जयंती आहे. साळुंके साहेबांची जन्मतिथी सुद्धा भोर तालुक्यातील तरुणांनी डिजिटल स्वरूपात कोरोना असताना साजरी केली आणि आजही जयंती ही तरुण मंडळी साजरी करतात. मला आनंद याचा आहे की विचारांचा जागर व्हायसाठी ही पिढी जिवंत आहे. आज विकासजी निकम मला सांगितलं, बाबा दादा मी नगरसेवक असल्यामुळं मुंबईला रोज रात्री कार्यक्रम आहे, पण तरीही सकाळी उठून आम्ही या ठिकाणी येणार. आमच्यातले माथाडी नेते साळुंके साहेबांनी कामगार चळवळ जोपासली, तशी कामगार चळवळ जोपासणारा आमचा एक बुलंद वाघ प्रमोद बानसुरे सारखा मुंबईमध्ये. ही सगळी माणसं दादा आपल्या एकमेकाशी डायलॉग होणं फार गरजेचं आहे आणि ते का होत नाही तर आपण एकमेकाला ओळखत नाही. यासाठी मुंबई कमिटीला भोर तालुका बौद्धजन संघ मुंबई ज्यांच्या अकरा शाखा आहेत, सतराशे सभासद मला वाटतं त्यांच्या कागदपत्र त्यांच्या नोंदीमध्ये आहे. पुण्यामध्ये त्यांचं पाऊल उशिरा का होईना आम्हाला जाग आलं, कारण आम्ही पुण्यामध्ये भोर तालुका बौद्धजन संघाची शाखा यासाठी केली की पुण्यात आपण भोरची माणसं राहतो, एकमेकाला ओळखत नाही. मुंबईमध्ये आपण भोरची माणसं राहतो, एकमेकाला ओळखत नाही. आपल्याला स्वतः सुद्धा उभा नाही करायचा, पण कमीत कमी तुम्हाला तुमचा तालुका सुजलाम सुफलाम करता आला तर भविष्यामध्ये तुम्ही तुमचा जिल्हा सुजलाम सुफलाम कराल, मग तुम्हाला मागासल्याकडे जात आहे. म्हणून प्रथम पायरी आपली पक्की राहिली पाहिजे. मी सगळ्यांच्या वेळेचा आणि तुमच्याप्रमाणे माझ्याही पोटाचा आदर करून तुम्हाला फार काही ताण देत नाही. या ठिकाणी आपण विचारांचा जागर केला, त्यासाठी सर्वांनी जी उपस्थिती दिली, यात बरेच आमचे मित्रगण, नातेवाईक, व्यावसायिक, शिक्षण क्षेत्रातली मंडळी, खरं तर इतकं वेळेचं शॉर्टेज आहे, परंतु सांगण्यासाठी एक दिवस हा द्यायचा जो प्रेम आहे आणि तो तुम्ही सर्वांनी तुमच्या साथीने या गर्दीने इथं पार पाडला. तुमच्या सर्वांचा मी पुनश्च या आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून, दिवंगत खासदार बाळासाहेब साळुंके प्रतिष्ठानचा अध्यक्ष म्हणून, भोर तालुका बौद्धजन संघ पुण्याचा अध्यक्ष म्हणून, आता काय होतंय, अध्यक्ष ही पदं आमच्याकडे देऊन आमच्या खिशाला एवढी लेबलं लावली जातात, तर दादाभाऊ या अध्यक्षपद सुद्धा तुमच्या तरुणांकडे आली पाहिजे. कारण आम्ही जसे आता इथं फोटो लागले तसे आता फोटोच्या म्हणजे फोटोवाल्याकडे आमचं काम आता गेलेलं आहे. आमच्या आयुष्याचे आता साडेपाच वाजलेले, त्याची संध्याकाळ होईल ती सांगता येणार नाही, परंतु चळवळ जिवंत राहिली पाहिजे. आणि चळवळ जिवंत राहिली पाहिजे काय राहिली पाहिजे, बाबासाहेबांचं नाव जर आपण घेत असू तर सच्चाईने बाबासाहेबांच्या कामाला आपण सर्वांनी हेवे दावे विसरून पुढे आलं पाहिजे. आज तुम्ही सगळे या ठिकाणी एकत्र आला, बाळासाहेबांचा विचार, बाबासाहेबांचा विचार, छत्रपती शिवरायांचा विचार आपण पुढे असाच जतन करूया, हेच आजच्या दिनी मी आपल्याकडून मनीषा व्यक्त करतो, आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझं लांबलेलं भाषण मी थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.